Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
साठवण तलावासाठी महीलेचे आमरण उपोषण सुरू. तालुक्यातील कोरडेवाडी येथील साठवण तलावाला मंजुरी द्यावी या मागणीसाठी धर्मवीर छत्रपती संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठानच्या राजश्री राठोड यांनी शुक्रवार दिनांक नऊ तारखेपासून गावात आमरण उपोषण सुरू केले आहे. कोरडेवाडी येथील साठवण तलावाचा प्रश्न सुटत नसल्याने सरपंच नंदुबाई कोरडे व ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकून मतदान केले नाही. त्यानंतर आम आदमी पक्षाचे सतीश दुणघव यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण चालू केले होते. मात्र प्रशासनाकडून या तलावाच्या मंजुरीसाठी कुठल्याही प्रकारची हालचाल दिसून येत नाही आणि पुढील कार्यवाही होत नसल्याने हा प्रश्न प्रलंबित राहू नये गावकऱ्यांनीही पाठ पाठपुरावा केला आहे. तरी पण प्रशासनात जात येत नसल्यामुळे धर्मवीर छत्रपती संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठानच्या राजश्री राठोड यांनी शुक्रवारी सकाळी दहा वाजेपासून या साठवण तलावाला तात्काळ मंजुरी देण्यात यावी या मागणीसाठी गावात बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्यासोबत गावकरीही उपोषणाला बसले आहेत. दुसऱ्या दिवशी त्यांच्या उपोषणास जलसंधारण विभागाचे अधिकारी जाधव यांच्यासह मंडळ अधिकारी सुहास डोरले व तलाठी सोनवणे यांनी उपोषणास भेट दिली आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.